लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर! या दसरा व दिवाळीला नगर पुणे जाण्याची गरज नाही. आपल्या वाहनांसाठी लागणाऱ्या सर्व ॲक्सेसरीज एकाच ठिकाणी.
संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच सेवा घेऊन आले आहे Atul electronics sales and service, Mirajgaon, taluka Karjat, जिल्हा अहमदनगर.
सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, खुशबू कब दूर पवन से, कब दूर बहार चमन से.
ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है.
All in one tractor, pickup, truck यांच्या ॲक्सेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण अतुल साऊंड सिस्टीम अँड ॲक्सेसरीज, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
फेमस टेप व सर्व प्रकारचे साऊंड सिस्टीम तयार करून मिळेल. एवढेच नाही तर आमच्याकडे ट्रॅक्टर डेकोरेशन मटेरियल, टेप पेटी, तिरंगा गोंडा, किरण लेस, काळा गोंडा, चिलीम गोंडा, तिरंगा झाडे दोन फूट, तीन फूट व आठ फूटचे बनवून मिळतील.
तसेच सर्व प्रकारच्या ट्रॅक्टरसाठी इंडिकेटर जाळी मिळेल. तसेच सर्व वाहनांचे टेरिंग कव्हर मिळतील.
घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है.
घूंघट की आड़ से दिलबर का दीदार अधूरा रहता है.
जब तक ना पड़े आशिक की नजर, जब तक ना पड़े आशिक की नजर, सिंगार अधूरा रहता है. घूंघट की आड़ से दिलबर का,
घूंघट की आड़ से दिलबर का,
दिलबर का, दिलबर का, दिलबर का,
दिलबर का, दिलबर का, दिलबर का.
सर्व वाहनांचे मॅकविल प्लास्टिक व स्टीलमध्ये तसेच रबर पोस्टर मिळतील.
सर्व प्रकारचे ट्रॅक्टरचे टप, बंपर, मॅटिन, वेगवेगळ्या प्रकारचे पाखरे पक्षी तसेच सर्व प्रकारची लाइटिंग करून मिळेल.
सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी व ट्रॅक्टरसाठी जी पी एस बसून मिळेल.
सर्व वाहनांची साऊंड सिस्टीम पाहिजे त्या कंपनीची J B L, Paras, Pioneer, Sony, Nisai, Y P इत्यादी कंपनीमध्ये साऊंड सिस्टीम करून मिळेल.
Tractor gearbox, charging board, Cobra D C fan, सर्व वाहनांची बॅटरी मिळेल, तसेच इन्व्हर्टर बॅटरी मिळेल.
हे सर्व काही एकाच छताखाली.
चला तर मग या दसरा व दिवाळीला नगर पुणे जाण्याची गरज नाही. आपल्या वाहनांसाठी लागणाऱ्या सर्व ॲक्सेसरीज एकाच ठिकाणी.
Atul sound system and accessories, Mirajgaon, taluka Karjat, जिल्हा अहमदनगर.
Proprietor Atul Aswar, mobile number सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस अठ्ठेचाळीस तेवीस तसेच ब्याऐंशी झिरो आठ शहात्तर एक्क्याऐंशी एकोणसाठ.
पत्ता बाजारतळ गेट समोर, पैठण बारामती हायवे, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
घर घर उजळीते मानवतेचे तेजाच्या पाऊली.
घर घर उजळी ते मानवतेचे तेजाच्या पाऊली. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या माझ्या लक्ष्मी.